Kon Hoti Tee? भाग एक. जन्म आणि मृत्यू हा प्रवास पार केल्यावरही काही प्रवास कधी कधी माणसाच्या वाट्याला येतात, कुठलं तरी ध्येय साध्य करण्यासाठी. पण हे दोन प्रवास जेव्हा एकाच दिशेने वाटचाल करतात तेव्हा काय होतं? ही कथा आहे अशाच एका प्रवासाची. रात्री ऑफिसमधून निघायला राजेशला बराच उशीर झाला. तसंही घरी वाट पाहणारं कोणीच नव्हतं, मग उशिराच निघायचा तो. आजही तेच झालं. पण कामाच्या नादात तो हे विसरूनच गेला की आज गाडी त्याने सर्व्हिसिंगला दिली आहे. आठवल्यावर डोक्यावर हात मारून घेतला. शिवाय सोबतीला बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. पण तरीही आज ऑटो रिक्षानेच घरी जावं लागणार होतं. पर्याय नव्हता. ऑफिस खाली येऊन त्याने रिक्षा शोधण्याचा प्रयत्न केला, पण एवढ्या पावसात एकही रिक्षा मिळत नव्हती. त्याने आवाज देऊन एक दोन जणांना थांबवायचा प्रयत्न केला. त्यातली एक रिक्षा थांबलीही. त्याने कुठे जायचंय तो ॲड्रेस सांगितला. त्यावर रिक्षावाला समोरून म्हणाला, साहेब लय पाणी भरलंय सगळीकडे, रिक्षा नाही जायची बघा तिकडे. भेटली तर एखादी बस भेटून जाईल, बाकी काही साधन नाही बघा. अहो चला ना, मी एक्स्ट्रा पैसे देतो, राजेश खिशातून पैसे काढत त्याला म्हणाला. साहेब रिक्षा पाण्यात बुडेल तिकडे, एवढं पाणी भरलंय, तेव्हा तुमचे एक्स्ट्रा पैसे घेऊन काय करू मी? मी सांगतो तुम्हासनी, बसनेच जावा, घरी पोचाल तरी. एवढं बोलून रिक्षेवाला तिथून निघून गेला. आता त्याचा नाईलाज झाला. राजेशची पावलं बसस्टॉपकडे जायला वळली. छत्री असूनही बराच भिजला होता तो. पाऊसही तसाच कोसळत होता. पोटात भूकही बरीच लागलेली. बाहेरून काही मागवता येणार नव्हतं एवढ्या पावसात. म्हणजे घरीच काहीतरी बनवावं लागणार. पोटातली भूक, शरीर पूर्ण पाण्याने भिजलेलं, घरी पोचायला साधन नाही आणि सोबतीला कोसळणारा पाऊस. त्याची चिडचिड झालेली. पण सध्या तरी त्याचं सगळं त्याच्या बाहेर कंट्रोलच्या बाहेरचं होतं. तो बसस्टॉपवर आला. गर्दी अजिबात नव्हती. स्ट्रीट लाईट तेही बंदच होते. जवळजवळ अंधारच होता सगळीकडे. बसस्टॉपवर फार तर फार चार पाच जणी उभं असतील. तो तिथे आडोशाला उभा राहिला. त्याला जायचं होतं त्या ठिकाणच्या बसची कधी येणार याची त्याने तिथेच उभ्या असलेल्या एका माणसाकडे चौकशी केली. पंधरा मिनिटात यायला पाहिजे, पण पाऊस एवढा कोसळतो आहे म्हटल्यानंतर मी सुद्धा अर्धा तासापासून इथेच उभा आहे, समोरच्याने उत्तर दिलं. राजेशने सुस्कारा सोडला. आपण उगाचच एवढा वेळ ऑफिसमध्ये थांबलो हा विचार करून त्याने स्वतःला ढीगभर शिव्या घातल्या. तसंही बससोबत वगैरे त्याचा काही संबंध नव्हता. स्वतःच्या गाड्या होत्या, एक सोडून दोन, पण त्याने ड्रायव्हर ठेवला नव्हता गाडीवर. स्वतः ड्रायव्हिंग करायला आवडायचं आणि दुसरं कारण म्हणजे ते कळेलच आपल्याला समोर. तर हा आहे राजेश शिर्के. एका नामवंत कंपनीत मोठ्या हुद्द्यावर, पगारही भक्कळ, जबाबदारी म्हटली तर कुठलीच नाही. आई वडील नाशिकला असायचे, घरचाही सदनच होता. फक्त हा तेवढा कामानिमित्त मुंबईला राहायचा. तसे त्याचे बरेच नातेवाईक होते मुंबईमध्ये, त्याला सोबत राहायला आग्रही करायचे, पण आपल्यामुळे कोणाला त्रास नको हे कारण देऊन तो नम्र नकार द्यायचा. आता वय अठ्ठावीस झालेलं, कमावताही होता, त्यामुळे त्याने लग्न करून संसार थाटावा, आयुष्यात स्थिर व्हावं यासाठी त्याचे आईवडील मागे लागले. पण राजेश नेहमीच टाळायचा लग्न हा विषय. खरं तर लग्न या शब्दाची नात्याची त्याला विशेष अशी काही गरजच नव्हती, कारण बंधनं त्याला आवडायची नाही आणि बाकी गरजा त्या तशाही पूर्ण व्हायच्या. आईवडिलांना मात्र काळजी लागून राहायची. मुलगा एकटा राहतो, बाहेरचं खातो, त्यापेक्षा एखादी छानशी मुलगी शोधावी आणि त्याचं लग्न उरकून टाकावं, या एकाच प्रयत्नात होते ते दोघंही.
दहा मिनिट होऊन गेलेले. तो चातकासारखी बसची वाट पाहत होता. मोबाईल काढून बघितला तर त्याची बॅटरी जवळजवळ गेलेली आणि इंटरनेटचं कनेक्शनही दिसत नव्हतं. पूर्णतः वैतागला होता तो. तेवढ्यात एक मुलगी किंवा जस्ट मुलगी या साच्यातून बाई या साच्यात पदार्पण केलेली अशी ती त्या बसस्टॉपवर येऊन उभी राहिली. अंधारात विशेष काही दिसत नव्हतं आणि सध्या कुठल्या मुलीचं निरीक्षण करावं अशा मूडमध्येही नव्हता तो. कधी एकदा बस येते आणि आपण घरी पोहोचतो याची वाट पाहत होता. पण तेवढ्यात दोन तीन गाड्या समोरून गेल्यात आणि त्यांच्या हेडलाईटच्या प्रकाशाने राजेशला बाजूला उभ्या असलेल्या त्या ललनेच्या सौंदर्याचं दर्शन झालं. यावेळी काहीतरी वेगळा लिहिण्याचा प्रयत्न करत आहे. तुमची साथ असेल तर हा प्रयोगही यशस्वी होईल. सुरुवात कशी वाटली ते नक्की कळवा.